Ajinkya Maharashtra News मध्ये सर्वांचं स्वागत आहे. आज आपल्या स्टुडिओमध्ये लाख मोलाचा माणूस या ठिकाणी आलेले आहेत. संपूर्ण देशाला आपल्या कलेच्या माध्यमातून खळखळून हसवणारे चार्ली चॅपलिन सर्वांना माहित असेल. हल्लीच्या काळात ते लागत नाहीत, पण पूर्वी काय 10-20 वर्षापूर्वी टीव्हीवर आपण बघायचो, मुखाभिनय काय असतो ते करायचे. एकही डायलॉग त्यामध्ये नाही, पण मुखाभिनयाने संपूर्ण जगाला खळखळून हसवणारे चार्ली आणि चॅपली आजकाल ते बुडाले, परंतु त्यांची कला ही जिवंत ठेवली आहे ते म्हणजे आपल्या संभाजीनगरचे कलावंत. नमस्कार सर.
नमस्कार सर.
आपलं नाव काय?
माझं नाव शंकर ठुबे.
शंकर ठुबे हे ज्युनियर चार्ली आहेत. बघूयात की त्यांनी या क्षेत्रामध्ये हे क्षेत्र का निवडलं. सर, हे क्षेत्र तुम्ही का निवडलं?
हे क्षेत्र निवडण्याच्या पाठीमागचं कारण असं फार काही वेगळं नाहीये. याच्या मागचं कारण हे आहे, चार्ली तुम्ही आता सांगितलं की चार्ली बुडाला, खरं तर चार्ली हा बुडालेला नाहीये. चार्ली हा कुठेतरी लपत चाललाय आता. त्याचं जे चित्र आहे ते आता चार लोकांना दिसत नाहीये. तर हे कुठेतरी लोकांना दिसावं आणि हा चार्ली संपुष्टात येऊ नये म्हणून हे मी कॅरेक्टर निभावण्याचं कुठेतरी जिम्मेदारी घेतली आणि ते करण्याचा प्रयत्न करतोय. आणि याच्या मागचं असं पण कारण आहे, समजा आज एखादा मुलगा असेल शाळेतला किंवा एखाद्या बालवर्गातला, पहिली दुसरीतला, तो जर कुठे चार्ली बघितलं, उदाहरणार्थ मला कुठे बघितलं तर तो हसू शकतो एखाद्या वेळेस, काहीतरी वेगळं त्याला दिसतंय, किंवा मी एखाद दोन कुठले हावभाव केले आणि त्याला ते आवडलं, तर तो जर 50 वर्षाचा झाला तर तो त्याच्या नातूला सांगू शकतो की माझ्या लहानपणी असा असा चार्ली आला होता. मग चार्ली संपू नये, मी गेल्याच्या नंतर किंवा मी जरी नसेल करत काही वर्षानंतर, तर माझ्या जागी कुणीतरी यावं आणि त्यांनी पण हे कंटिन्यू करावं, जेणेकरून येणाऱ्या पुढच्या पिढीला चार्ली हा कळत राहील.
वा, बघा, छान प्रकारे सांगितलंय. चार्ली ही कला त्यांनी आजपर्यंत जिवंत ठेवली आहे आणि इथून पुढच्या पिढीला सुद्धा ते सांगतायत की पुढची पिढी सुद्धा ती पाहणार आहे. सर, याच्यामधून तुमचं उदरनिर्वाह कसा चालतो?
याच्यातून फक्त उदरनिर्वाहासाठीच हे काम करतो अशातला भाग नाहीये. उदरनिर्वाह चालतो, साईड बाय साईड मी दुसरंही काम करतो. याच्यातून असं असतं की कुठे काही फंक्शन असतात, काही इव्हेंट्स असतात किंवा कोणाचं गेट टुगेदर, असे छोटे मोठे फॅमिली फंक्शन जसे असतात तिथे बोलवलं जातं. मग त्यांचं मनोरंजन करणं किंवा तिथं आपल्या कॅरेक्टरमधून तुम्ही काहीतरी लोकांना हसवताय, याच्यातनं थोडे दोन पैसे मिळतात आणि आपला उदरनिर्वाह भागतो.
वा, छान. बघा, म्हणजे आपल्या जीवनाचं स्ट्रगल करत करत कुणाच्या लग्न समारंभ असू द्या, कुणाचा वाढदिवस, कुणाचे इव्हेंट, कुठलाही शुभ कार्यक्रम असू द्या, त्या कार्यक्रमामध्ये जाऊन ते आपल्या मनोरंजन करून लोकांना हसवत असतात. आज खरं पाहिलं तर खरंच या पडद्यामागचं रहस्य एक वेगळंच आहे. सर, याच्या पाठीमागं म्हणजे कलावंताची व्यथा खरंच एक अवघड आहे, कारण तुम्ही खूप स्ट्रगल करताय. त्यामागची काय थोडी प्रतिक्रिया?
अगदी बरोबर तुम्ही हा प्रश्न मला विचारला आहे. <clears throat> खरं तर काय आहे ना, आपण लोकांना दिसतो, हुबेहूब दिसतो, लोक बघतात, हसतात, खेळतात आणि निघून जातात. पण याच्या पाठीमागे काय दुःख आहे बाबा किंवा हे काय असेल हे त्यांना काही माहिती नाही. म्हणजे माझ्यासोबत घडलेला किस्सा एक मी तो सांगतो. <clears throat> एकदा काय झालं होतं, मी एका कार्यक्रमाला गेलो होतो आणि तिथे काही असे मंडळी होते, म्हणजे स्टेजवाली मंडळी असतात, काही लाईटवाले, डेकोरेशनवाले, साऊंडवाले, तर ते लोक होते आणि मला त्यांनी बोलवलं साऊंडवाले लोकांनी. मग मी स्टेजच्या पाठीमागे गेलो आणि त्यांनी बहुतेक दारू वगैरे पिलेली असेल, मद्यपान केलं असेल, तर ते मला बोलवलं त्यांनी आणि <clears throat> दोघं जणांनी दोन हात पकडले आणि दोघांनी दोन पाय पकडले आणि त्यांनी 1, 2, 3 करून वरती फेकून दिलं, सोडून दिलं आणि मी वरतून खाली पडलो. मला माझ्या कमरेला, पाठीला प्रचंड प्रमाणात मला लागलं. मग लागल्याच्या नंतर माझी जी काही अवस्था झालती तर ती मी त्या कॅरेक्टरमध्ये ती दाखवू शकत नव्हतो किंवा बोलू शकत नव्हतो. मी त्या कॅरेक्टरची कुठे ती इज्जत राखली आणि ते राखणं माझं काम आहे. जर मी त्यांना बोललो असतो, रागवलो असतो, चिडलो असतो, भांडण केलं असतं तर मग ते मी ते कॅरेक्टर जपलो नसतो किंवा माझ्याकडनं ते झालं नसतं. तर हा पडद्याच्या पाठीमागचा एक सीन असा होता, किस्सा. लोकांना काय माहिती याला काय झाले काय नाही, पण ते झाल्याच्या नंतर पण अवघ्या मिनिटाच्या आत मी समोर गेलो आणि परत आपापल्या वेशात येऊन त्यांना हसवणं खेळणं चालू केलं. पण तिकडे मला काय झाले, माझ्या वेदना ह्या त्यांना कोणाच माहित नव्हत्या.
वा, निश्चितच बघा, म्हणजे अशी कला करत असताना वाईट वाईट अनुभव त्यांना आलेले आहेत. आपण चित्रपट क्षेत्रातही बघतो, नटरंग नावाचा जो चित्रपट आला त्यात अतुल कुलकर्णीने साकारलेली नटरंगची भूमिका म्हणजे नाचाची भूमिका होती, अप्रतिम भूमिका त्यांनी त्यामध्ये निभावली होती.
हो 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 बिलकुल बिलकुल.
आणि त्यात एक असा प्रसंग आला की त्याच्यावर नाचावर अतिप्रसंग करण्याचा प्रयत्न केला.
हो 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 बरोबर, बघितलं चित्रपट.
पाहिला असेल तुम्ही तो रुपेरी पडद्यावरती.
हो हो
खूप वाईट प्रसंग असतं, काही दिवसांनी त्याला नाचाच समजू लागतात आणि त्याच्यावर वाईट प्रसंग असे बरेच.
बिलकुल बिलकुल.
मेरा नाम जोकर असेल, मेरा नाम जोकर मधील यांचा एक रील्स मी पाहिला, अप्रतिम रील्स आहे, त्याबद्दल काय बोलाल सर?
रील्स ऍक्च्युली काय ना, रील म्हटलं तर हे एक आजकालचं जे सोशल मीडिया आहे याच्यातून पटकन कुठेतरी प्रसिद्धी मिळण्याचा एक भाग झाला तो. तर रील मी याच्यासाठी बनवतो की बाबा आपण कुठेतरी आपल्या कामामध्ये सातत्यानं राहावं आणि कुठेतरी गंज लागू नये. जरी करता मला कुठला इव्हेंट नसेल, शो नसेल, पण मी जर शूट करत असेल तर मी त्या गेटअपमध्ये येणार, मी त्या कामामध्ये माझ्या रुजू होणार आणि याच्या माध्यमातून सुद्धा आपण लोकांचं एंटरटेनमेंट करतो ऑनलाईन पद्धतीने.
हा, वा छान. बघा, म्हणजे स्वतःला जे ज्यावेळेस काम नसतं स्वतःला प्रो करण्यासाठी वेगवेगळे ते कार्यक्रम करत असतात, लोकांना हसवत असतात. हल्ली तुम्ही बघितलं नोकिया नावाचा एक पूर्वी फोन आला होता, त्यांनी स्वतःला प्रो केलं नाही म्हणून तो बुडाला, आज कुठं दिसतोय का तो? परंतु हे स्वतःला सिद्ध करण्यासाठी वेगवेगळे तुम्ही कार्यक्रम करता, वेगवेगळे प्रयोग करता, रीलच्या माध्यमातून प्रेक्षकांपर्यंत जाण्याचा प्रयत्न करता. छान वाटलं एकंदरीत तुमची मुलाखत. आज आमच्या अजिंक्य महाराष्ट्र न्यूजला तुम्ही मुलाखत दिली. जर प्रेक्षकांनो तुम्हाला जर तुमचा इव्हेंट, कुठलंही शुभ कार्य असू द्या, वाढदिवस, लग्न, आणखीन काही इव्हेंट असेल तर आमच्या या सरांना नक्की तुम्ही बोलवा. सर, आमच्या प्रेक्षकांना एक नंबर सांगताल तुमचा?
माझा नंबर जो आहे तो माझा ऑफलाईन नंबर आहे. मी त्यांना माझा आयडी सांगतो, जे मला ऑनलाईन कॉन्टॅक्ट करू शकतात.
हा हा सर, ठीक आहे, सांगा.
ज्युनियर चार्ली शंकर म्हणून माझी इंस्टाग्रामची आयडी आहे, तर तिथे तुम्ही मला डीएम करू शकता, तिथे आपण कॉन्टॅक्ट करून आपण पुढचं काम करू शकतो.
धन्यवाद सर. अजिंक्य महाराष्ट्र न्यूजला तुम्ही आज भेट दिली, मुलाखत दिली, त्याबद्दल आमच्या न्यूज कडून तुमचं खूप खूप धन्यवाद.
Thank you, thank you.
धन्यवाद sir.